Shri Yallama Devi यात्रेनिमित्त शिपूर नगरीत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. शुभेच्छुक मिरज पूर्व भागातील आपल्या हक्काचे आपले गंगाटेक, गंगाटेक रेस्ट्रो बेळंकी. आमची वैशिष्ट्ये: सर्व कार्यक्रमासाठी हॉल, कॅपॅसिटी अडीचशे ते तीनशे व्यक्तींपर्यंत, फोर व्हीलर टू व्हीलरसाठी प्रशस्त पार्किंग व्यवस्था, रंगविरहित उत्तम जेवण, ॲडव्हान्स पार्टी बुकिंगवर सवलत, उत्तम शाकाहारी व मांसाहारी जेवण. प्रोपायटर दौलत कोरे, पंच्याण्णव एकोणतीस शहाण्णव एकसष्ट एकसष्ट आणि बहात्तर शून्य पाच एकोणतीस एकोणतीस नव्याण्णव. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या गंगाटेक रेस्टो बेळंकी. लवकरच दुसरी शाखा आणि लॉजिंग व्यवस्था आपल्या सेवेत.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
शिपूर तालुका मिरज येथील ग्रामदैवत श्री यल्लमा देवीची यात्रा शुक्रवार दिनांक दहा जानेवारी ते रविवार दिनांक बारा जानेवारी अखेर आयोजित करण्यात आली असून यात्रा कमिटीकडून जय्यत तयारी सुरू आहे. शुक्रवार दिनांक दहा रोजी देवीस बोनी आणि पुरणपोळीचा नैवेद्य व रात्री जोगत्यांचा कार्यक्रम होणार आहे. शनिवार दिनांक अकरा रोजी यात्रेचा मुख्य दिवस आहे. या दिवशी सकाळी देवीच्या पालखीची गाव प्रदक्षिणा आणि सायंकाळी कीच पाडणे हा धार्मिक कार्यक्रम होणार आहे. रात्री मनोरंजनासाठी लावण्यांचा कार्यक्रम होणार आहे. रविवार दिनांक बारा रोजी सकाळी बैलगाडी शर्यती आणि सायंकाळी लावण्यांचा कार्यक्रम होईल. तीन दिवस यात्रा चालणार आहे. यात्रेमध्ये मिठाई, खेळणी, खाद्यपदार्थांची दुकाने लावण्यात आली आहेत. करमणुकीसाठी लहान मुलांचे, मोठ्यांचे पाळणे बसवण्यात आले असून शिपूर व परिसरातील सर्व भाविकांनी यात्रेचा लाभ घ्यावा असे आवाहन यात्रा कमिटीनं केलं आहे.